पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, आपल्या दूध देणाऱ्या दुधाळ जनावरांच्यासाठी म्हणजे आपल्याकडे असणाऱ्या त्या ज्या काही HF जातीच्या गायी आहेत, म्हणजे दूध देणाऱ्या गायी आहेत आणि दूध देणाऱ्या ज्या मुरा म्हशी आहेत, ह्या दूध देणाऱ्या जनावरांच्यासाठी 12 महिने हिरव्या चाऱ्याचं नियोजन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या माध्यमातून माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काय करत असतो की ह्या चाऱ्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी देत असतो किंवा पशु ई चारा ह्या वेबसाईटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही माहिती पोच करत असतो. आणि त्याच्यातून मग काय करतो, एक सेवा म्हणून तुम्हाला आम्ही तुमच्याकडं बियाणं पोचवायचा मी प्रयत्न करतो. मग आपण आता सविस्तर ह्या बियाण्याबद्दल आपण चर्चा करायची आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला ह्या दूध देणाऱ्या जनावराला ही एक मेगास्वीट नावाची ॲडव्हान्टा कंपनीची ही एक गोड ज्वारीची ही जात आहे, ही एक गोड ज्वारी आहे. आता ह्या ज्वारीचं खास वैशिष्ट्य काय, तर ह्या ज्वारीचं किरळ लागत नाही, म्हणजे ज्याला आपण म्हणतो बघा पॉयझनिंग झालं, पोट फुगलं, हे असं ह्या चाऱ्यामध्ये अजिबात काय मी आता जवळजवळ 6-7 वर्ष लावलेले आहे, मला कुठेही असे काय धोका घडलेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता ही जी ज्वारी आहे, ही ज्वारीची लागण पद्धत कशी करायची, आता याला शेताची प्रतवारी अतिशय महत्त्वाची आहे. मग आपण आता शेताची प्रतवारी कशी मोजतो, तर भारी काळी कसदार जमीन, मग मध्यम आणि मग हलकी जमीन, ह्या तिन्ही जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं येऊ शकतो. फक्त भारी जमिनीमध्ये जरा उंची वाढते, स्टंप जाड होते, उत्पादनसुद्धा वाढतं. मध्यम जमिनीमध्ये काय होतं, थोडी स्टंप कमी होते, जरा उंचीसुद्धा खुंटते आणि मग त्याचं ॲव्हरेज थोडंसं कमी होतं. आणि एकदमच हलक्या जमिनीमध्ये, म्हणजे आता मी जिथं उभं राहायला लागलो आहे, आता ह्या ज्या प्लॉटमध्ये आम्ही उभं राहिलो आहे ह्या प्लॉटची सांगायला झालं तर ही जी प्रतवारी सांगायला झालं तर ही एकदम हलकी आहे, म्हणजे 3 नंबरच्या प्रतमध्ये हे मोडली जाते, तरी पण याच्यामध्ये जवळजवळ 9 ते 10 फुटापर्यंत याची उंची गेलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही काळजी अजिबात करायची नाही, शेताची प्रतवारी कुठली असली तरी चालते. मग आता आपल्याला लागण करायची आहे. शेणखताचा वापर करणं हे कुठल्याही पिकाला चांगलंच असतं. मग एकरी 4 ट्रॉली 5 ट्रॉली जे काय असेल ते तुम्ही ते शेणखत पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या शेताची चांगली खोलवर अशी नांगरट करायची आहे. आता नांगरून शेत पडल्यानंतर तुम्हाला ते 4 दिवसानंतर त्याच्यामध्ये रोटर मारायचं आहे, म्हणजे त्याचे ढेकळ फोडून घ्यायचे आहेत.
त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, सरी पद्धत तुम्हाला या ठिकाणी अवलंबायची आहे. तुम्ही ते बोध वाफे असे काही करायचे नाहीत, तर त्याला तुम्ही 2.5 फुटानं सरी सोडायची आहे. ह्यासाठी 3 फुटाची सरी योग्य नाही, कारण जेवढी संख्या जास्त तेवढं उत्पादन जास्त, जेवढं बियाण्यांची संख्या त्यात जास्त तेवढं उत्पादन जास्त. ही संकल्पना तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायची आहे. आता ज्यावेळेला तुम्ही सरी सोडताय, 2.5 फुटानं सरी सोडली की आता ह्याला काय करायचं आहे, रासायनिक खताच्या मात्रा अतिशय महत्त्वाच्या आहेत. एका एकराला 10 26 26 5 बॅग आणि युरिया 2 बॅग असे 7 पोती लागतात. त्यातली 50% जी रासायनिक खतं आहेत म्हणजे 2 ते 2.5 पोती हे एकरी 10 26 26 आणि युरियाचं 1 पोतं हे मिक्स करायचं आहे आणि त्या सरीमधून हलकं हलकं तुम्ही असं पहिल्यांदा ते रासायनिक खतं टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही आदल्या दिवशी त्याच्याबरोबरच पाणी सोडून हे शेत भिजवून घ्यायचं आहे. आता हे शेत भिजवल्यानंतर रासायनिक खतं किंवा त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण ते उडून जाणार नाही किंवा हवेनं कुठं निघून जाणार नाही, हे जमिनीमध्ये सगळं असं योग्य अशा पद्धतीनं ते लागून राहील. त्यानंतर काय करायचं आहे, जे तुम्ही मेगास्वीट नावाचं जे काय ज्वारी आहे, जे बियाणं आहे, ते प्रत्येक माणसाला एकरी 8 माणसं लागतात, म्हणजे टोकणन पद्धत चांगली आहे. फेकायला गेलं तर त्याला बियाण्याची संख्या म्हणजे ते दाट झालं तर त्याची संख्या वाढते आणि मग स्टंप उत्पादन कमी होतं. तर यासाठी तुम्ही काय करायचं, टोकणन पद्धत योग्य राहील. मग आता टोकणायचं असेल तर काय करायचं तर प्रत्येकाकडे एक 100-100 ग्रॅम बियाणं द्यायचं, जास्त द्यायचं नाही. आणि काय करायचं आहे, प्रत्येक बियाण्याच्या दोन्ही बियाण्याच्या मधलं जे अंतर आहे हे साधारणतः 8 ते 10 इंचाच्या दरम्यान 2च दाणे टाकायचे आहेत. सरीच्या दोन्ही बरगडीला ते दाणे टोकणून घ्यायचे आहेत. ज्यावेळेला तो प्लॉट सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो कामगार वर्ग जमिनीमध्ये झाकून देईल बियाणं, त्याच्या तुम्ही काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 24 तासाच्या आत ते 48 तासाच्या आत तणनाशकाची फवारणी करायची आहे. आता हे तणनाशक कुठलं टाकायचं आहे, तर ॲट्रेझिन तणनाशक तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही ते तणनाशक फवारून घ्यायचं आहे. ते तुम्ही ज्या दुकानातून आणता त्या दुकान विक्रेत्याला विचारून त्या पंपाचं किती म्हणजे प्रमाण असतं हे जबाबदारी तुमची आहे, तुम्ही त्याला विचारून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, पाण्याचं प्रमाण हे गरजेनुसार तुम्ही द्यायचं आहे. विनाकारण पाणी सोडणंसुद्धा चुकीचं वाटतं, कारण त्या ओलाव्यावर ते उगवून येतं. 5-6 दिवसानंतर पाण्याची गरज वाटली तर तुम्ही पाणी देऊ शकता.
आता हे जे उगवण कधी होते तर उगवण जवळजवळ 7व्या दिवशी ते 8व्या दिवशी पूर्ण उगवून आलेलं 2-2 पानावरती दिसतं. त्यावेळेला तुम्ही काय करायचं, खोड किडीची एक चांगली फवारणी घ्यायची आहे. आता ती फवारणी कुठली घ्यायची आहे हे तुम्ही ज्या दुकानातनं औषधं खरेदी करता त्या दुकानच्या विक्रेत्याला तुम्ही विचारायचं आहे खोड किडीसाठी लागणारं औषध कुठलं आहे आणि त्याचं प्रमाण कसं आहे, ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही त्या पद्धतीनं तिची फवारणी करून घ्यायची आहे. त्यानंतर बरोबर 15व्या दिवशी पुन्हा दुसरी खोडकिडीची तुम्ही या ठिकाणी फवारणी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या पाण्याच्या पाळ्या, कारण हे मुळातच ज्वारी वर्गातलं आहे, एकदलमध्ये आहे, ह्याला पाण्याचं फार प्रमाण कमी, दुष्काळ परिस्थितीमध्ये कमी पाण्यावरती सुद्धा हा चारा येणार आहे. अतिशय रसाळ, अतिशय गोड, अतिशय रुचकर, त्याच्यामध्ये पचनीयता सुद्धा चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या चाऱ्याला जनावर आवडीनं खातं. आता शेतकरी मित्रांनो, हे झालं तुम्ही लागण पद्धत आणि याचा दुसरा डोस कधी टाकायचा आहे तर बरोबर 40 ते 45 दिवसानंतर अंदाजे कमरे एवढं येतो. त्यानंतर शिल्लक पहिला डोस अर्धाच टाकलेला आहे तुम्ही लागणीच्या पूर्वी. आता तुम्ही काय करायचं आहे, 10-26-26 अडीच बॅगा आणि युरियाचं एक पोतं हे तुम्ही मिक्स करून परत एकदा टाकलं की त्याच्यावर तुमची कापणीच येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट बरोबर 80 ते 85 दिवसाच्या दरम्यानचा आहे. रानाची प्रतवारी बोलायला गेलं तर ह्या रानाची प्रतवारी 3 नंबरची आहे, म्हणजे एकदम हलकी आहे. आणि हलक्या ह्या शेतामध्ये किंवा या प्रतवारीच्या ह्या प्लॉटमध्ये आम्ही जिथं उभं राहिलो या शेतामध्ये, या चाऱ्याची जर उंची बघितली जवळपास आता माझी 5.5 फूट उंची आहे आणि माझ्यावर जवळजवळ 4 फूट म्हणजे 9 ते 10 फूट याची उंची आहे. आणि दाणे याचे जवळजवळ तुम्ही पुढे येऊन जरी बघितलं याचे दाणे एकदम असे टप्पोरे असे भरलेले आहेत. अशावरती अशा स्टेजवरती आपण कापून जनावराला खाऊ घालू शकतो, याचा सायलेज पण बनवू शकतो. आणि याचा जर तुम्हाला वाळवून याचा वाळलेला चारा जर करायचा असेल तर तुम्हाला भविष्यामध्ये ह्याचं कणीस कापून घ्यावं लागेल, ह्याची मळणी करावं लागेल, ते जनावरांना खाऊ घातलं तरी चालतं. आणि याचा जो ज्वारीचा कडबा आहे, ह्या गोड मेगास्वीटचा कडबा किंवा ह्याला आपण वाळलेला सुका चारा, हा अतिशय पौष्टिक आहे. बाहेरनं 12 रुपयेनं कुट्टी, 14 रुपयेनं कुट्टी घेतल्यापेक्षा 2-2 2,500 रुपयेनं जरी तो आपण चारा विकत घेतल्यापेक्षा, कडबा घेतल्यापेक्षा हा चारा जर आपण स्वतःच्या शेतामधला जर तयार केला तर अतिशय सुंदर होईल. हा चारा करा. आणि या दुग्ध व्यवसायामध्ये जनावराचं दूध, जनावराचं फॅट, जनावराच्या दुधाचं SNF अशा पद्धतीने जर गेलं तर दुधाची गुणवत्ता आणि जनावरसुद्धा तंदुरुस्त राहील. हरियाणाच्या म्हशीला आणि तुमच्या त्या बेंगलोरच्या आणि पंजाबच्या गाईला असा पौष्टिक आणि सात्विक आणि संतुलित आहार जर आपण जर अशा माध्यमातून जर पुरवला तर निश्चितपणानं हा चारा फार उपयुक्त आहे. हा चारा खालील दिलेल्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही मागवू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही मागवून घेतला की मी सांगितलेल्या पद्धतीनंच तुम्ही जर केला, निश्चितपणानं हलक्या शेतामध्ये जवळजवळ 20 टनापर्यंत, मध्यम म्हणजे 25 टनापर्यंत आणि भारी जर जमीन असेल तर भाऊ 30 ते 35 टनापर्यंत याचा ॲव्हरेज 40 टनापर्यंत तुम्ही या ठिकाणी काढू शकता. कारण काय, तुमचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे आणि रानाची प्रत देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आणि विश्वासपूर्ण मी या ठिकाणी सांगतो, तुम्ही एकदा ही ट्रायल घेतली, पुन्हा पुन्हा तुम्हाला चारा हाच लावायचा आहे. जरूर आमच्या व्हॉट्सअपच्या ह्या माध्यमातून तुम्ही मेसेज करून हा चारा मागवू शकता. धन्यवाद.